श्री प्रशांत तळणीकर यांनी लिहिलेल्या या लेखाचं अभिवाचन करते. वाया गेलेलं पोरगं. लहान वयामध्ये रस्त्यावर मारामाऱ्या करणं, समवयस्क मुलांसोबत मिळून उन्हाळक्या करणं, यच्चयावत सगळ्या त्या वयात अर्थही न समजलेल्या शिव्या देणं, घरामध्ये छोट्या चोऱ्या करणं, चोरून विड्या फुंकणं, तंबाखू खाणं, शाळेला दांड्या मारून गुंड मुलांसोबत दोस्ती करून अड्ड्यावर वेळ घालवणं आणि मुख्याध्यापकांनी पालकांना आणायला सांगितल्यावर कुणाकुणाला भरीला घालून भाऊ वहिनी बनवून शाळेत नेणं, त्यांच्याकडून खोटं बोलून घेणं, हे सगळं करणाऱ्या एका मुलाशी माझी ओळख झाली. आता असा हा मुलगा आयुष्यात काय करणार, किंबहुना करून करून काय करणार, हेच माझ्या मनात आलं. आपल्याला कुणावरही शिक्का मारायची घाई असते पहा. शाळा बुडवतो, अभ्यास करत नाही म्हणजे मुलगा वाया गेला. तरुण वयात फारसं काही न जमणाऱ्या मुलाला तेरा कुछ नहीं हो सकता असं म्हणून आपण लगेच मोडीत काढतो. एखादा माणूस स्वभाव, वागणं यात जरा गरीब साधा दिसला की त्याला लगेच मूर्ख बावळट असा शिक्का मारून आपण मोकळे होतो. आणि मग आपण आपल्या शिक्क्याला साजेसं त्या व्यक्तीशी बोलतो आणि वागतोही. पण मी नेटानं ऐकत राहिलो. लहानपणापासून मी तसा विचित्रच होतो, तो सांगू लागला. म्हणजे रिकाम्या वेळात काहीबाही विचार करायचो. लोक उंदीर मारायला जे औषध वापरतात ते प्यायल्यावर उंदराला काय वाटत असेल, हे असं मला एकदा वाटलं आणि मी स्वतः ते थोडंसं प्यायलो. चक्कर येऊन पडलो, पण मग मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. रस्त्यावरची डुकरं, कुत्री शेण खातात तेव्हा त्यांना कसं वाटतं? मग एकदा शेण चाखून पाहिलं. एकतर्फी प्रेमातून मुलीच्या अंगावर ॲसिड फेकण्याच्या बातम्या ऐकल्यावर स्वतःच्या हातावर ॲसिड टाकून घेतलं. आता मला त्या मुलाच्या मानसिक आरोग्याबद्दल शंका यायला लागली होती. एका अत्यंत अवघड क्षणी त्याला शिस्त लावण्याकरता आजवर नाही नाही ते केलेल्या वडिलांच्या डोळ्यातले हताश अश्रू आणि तरीही मुलाबद्दल वाटणारं प्रेम पाहून हा मुलगा अचानक जागा झाला. आम्ही तुझ्या पापाचे भागीदार नाही, हे असं कुटुंबाकडून ऐकल्यावर वाल्या कोळ्याचं जे झालं ते एका वेगळ्या प्रकारे या मुलाचं झालं. वाल्याचा वाल्मिकी झाला आणि हा वाल्मिकी डॉक्टर झाला. नोकरी नाही, क्लिनिक सुरू करायचं तर पैसे नाही. मग एका लहान गावामध्ये पायपीट करत, टाचा घासत घरोघरी जाऊन औषध पाणी करायला सुरुवात केली. निराशा, वैफल्य यांनी घेरलं होतं. पुढे सगळा अंधार होता.
लोकांच्या नजरेत फक्त अविश्वास आणि तिरस्कार दिसायचा. उत्पन्नही सांगण्यासारखं नव्हतं. अपमान, उपेक्षा मात्र प्रचंड. अशा अवस्थेत त्याला आणखीन एक बाप भेटला. त्या बापाला त्याच्या मुलांनी आणि कुटुंबानं टाकून दिलं होतं. कुठला होता कोण जाणे, पण त्या गावामध्ये तो रस्त्यावर राहत असे, भीक मागून पोट भरायचा. तर या बापानं त्या मुलाला शारीरिक, मानसिक आणि अप्रत्यक्षपणे आर्थिकही आधार दिला. परतफेड कशी करू असं विचारलं तर म्हणाला, ज्यानं आपल्याला मदत केली त्यालाच परत काही देण्यात अर्थ नाही ना. तू दुसऱ्या कुणाला असाच आधार दे, म्हणजे मला माझी परतफेड मिळाली असं समज. मुलगा सावरला. या बापानं दिलेली गेम ऑफ सपोर्टची ही शिदोरी घेऊन त्यानं ते गाव सोडलं. त्याला एका मोठ्या संस्थेत नोकरी मिळाली. हळूहळू तो त्यांचा Maharashtra प्रमुख झाला. संस्था बहुराष्ट्रीय, त्यामुळं अर्ध जग फिरायला मिळालं. अगदी अमेरिकेत देखील जाणं झालं. मला जरा आश्चर्य वाटलं, पण मनात म्हटलं ठीक आहे, असतात असे काही. अखेर चांगलं जीवन जगतोय ना, मग झालं. गंगेत घोडं न्हालं. नशीब चांगलं आहे बेट्याचं. सधन सुखी अशा त्या दिवसात एक दिवस त्या लहान गावातल्या दुसऱ्या बापाची आठवण झाली. त्याच्यासाठी काहीतरी करावं वाटलं. तो तिकडे गेला. की म्हातारं होय, ते मेलं की 10-12 वर्षापूर्वी, कुणीतरी सांगितलं. रस्त्यावरच मरून पडला होता तो वृद्ध जीव. पण 3 दिवस ना कुणी जवळ झालं ना कोणी चौकशी केली. अखेर नगरपालिकेनं मृतदेह उचलून नेला आणि त्याची विल्हेवाट लावली की. हे ऐकून मुलाला खूप धक्का बसला, पण काही उपयोग नव्हता. या उनाड लहानपणी सर्वार्थानं वाया गेलेल्या मुलानं पुढे ती नोकरी सोडून दिली. भिकेचे डोहाळे नाही नाही, भिकाऱ्यांचे डोहाळे लागले त्याला. रस्त्यात जागोजागी दिसणारे आजारी, अपंग, अंध, वृद्ध भिकारी पाहून याला तो दुसरा बाप आठवला. याच्यासाठी काही करू शकलो नाही. अंत्यसंस्कार देखील नीट मिळाले नाहीत त्याला. मग त्यानं सांगितलेला Game of Support आठवला. ठरलं तर आता रस्त्यावरच्या भिकाऱ्यांकरता काम करायचं, तेवढंच करायचं. दुसऱ्या दिवशी मोटरसायकलवर पिशव्या भरून औषधं इत्यादी घेऊन दिसेल त्या भिकाऱ्यावर उपचार सुरू केले. महिनोन महिने आंघोळ न करता रस्त्याच्या कडेला पडून राहणाऱ्या भिकाऱ्यांची तिथेच दाढी कटिंग करून त्यांना आंघोळ घालणं, स्वच्छ कपडे देणं, पायात किंवा अंगात किडे पडलेल्या भिकाऱ्यांना डॉक्टरी तपासणी करून ड्रेसिंग करणं, म्हाताऱ्या भिकाऱ्यांना नीटनेटकं करून एखाद्या वृद्धाश्रमामध्ये त्यांची व्यवस्था करणं.
आता मात्र मी सावरून बसलो. हे खरंय? आज मी भिकाऱ्यांसोबत रस्त्यावर बसतो. त्यांच्यातलंच अन्न त्यांच्यासोबत बसून खातो. तुम्हाला एक आई आणि एक बाप आहेत ना? मला 200-300 आया आणि तितकेच बाप आहेत, तो मुलगा म्हणाला. आजी आजोबा तर कितीतरी. मला 52 मुलं देखील आहेत दत्तक घेतलेली रस्त्यावरची. ती शाळा कॉलेजला जातात. एक मुलगी MBA करते. आता कुणी काही कुणी काही शिकतंय करतंय. माझे डोळे विस्फारून फाटायला लागले. 1100 जणांचं कुटुंब आहे आमचं. आता माझी बायको देखील माझ्यासोबत आहे. आता माझा मुलगाही डॉक्टर होतोय. मला आशा आहे एक दिवस तोही यात सहभागी होईल. पण ते त्यानं त्याचं त्याचं ठरवायचे. भिकाऱ्यांसाठी काम म्हणजे नेमकं काय करता? माझ्यापेक्षा वयानं आता लहान असला तरी हे सगळं ऐकल्यानंतर मला त्या सद्गृहस्थाला अरेतुरे करावंसच वाटेना. औषधोपचार, आजार किंवा इलाज मोठे असले तर मोठ्या रुग्णालयांना विनंती करून तिथे यांची सोय करणं, लहान मुलं असतील तर शाळेत पाठवणं, कुणी कुशल कामगार असेल तर त्याला व्यवसाय टाकून देणं. तुम्हाला सांगतो, तरुण वयात मी एकदा एका रस्त्याच्या कडेला चहाची टपरी चालवणाऱ्या माणसाची टपरी मोडून तोडून टाकली होती. आज ते आठवून मी 25 जणांना टपऱ्या टाकून दिल्या. 30 जण हातगाड्या चालवू लागलेत. मी जरा जास्त होतंय अशी माझ्या मनात शंका येते न येते तोच तो म्हणाला, मी म्हणजे समाजच हे सगळं करतोय अहो. मला देणारे हातही खूप भेटले, अजूनही भेटतात. नावं जाऊ दे, पण अनेक व्यक्ती आणि कंपन्या माझ्या ट्रस्टच्या मागं उभ्या आहेत, म्हणूनच हे सगळं चाललंय. मी निमित्त मात्र आहे बस. आजपर्यंत 175 संसार पुन्हा उभे राहिलेत. 1000 वृद्धांना दृष्टी परत मिळाली. 63 भिकाऱ्यांना निवारा मिळालाय. आता आमचे हे लोक कापडाच्या पिशव्या शिवून विकतात, शोभेच्या वस्तू करतात. एका नामांकित कंपनीनं त्यांचा साबणाचा फॉर्म्युला आम्हाला फुकट दिला. ते लिक्विड सोप आम्ही बनवून विकतो. अजून काही काही प्रकल्प सुरू आहेत, काही डोक्यात आहेत, चालू आहेत. आता एव्हाना मी थक्क झालो होतो. जीवनानुभव म्हणजे काय याचे एक प्रात्यक्षिकच माझ्यापुढे चालू होतं. कथा अनेक आहेत, अनुभव एकापेक्षा एक आहेत. आजही भिकाऱ्यांसाठी आणि भिकाऱ्यांमध्ये राहून काम करतो म्हटल्यावर तिरस्कार, नाक मुरडणं हे पदोपदी अनुभवायला येतं. संस्थेची रुग्णवाहिका सोसायटीला चालत नाही म्हणून रस्त्यावर लावावी लागते.
गणपती मंडळाला फक्त एक टेबल खुर्ची टाकून बसू द्या म्हटल्यावर भाडं किती देणार असं विचारलं जातं. कौतुकानं आरती तुमच्या हातानं करायची असं आमंत्रण देऊन ऐनवेळी ओळखही दाखवली जात नाही. वर मी परत जाऊ का असं विचारल्यावर ठीक आहे जा असं ऐकावं लागतं. आज 5 पैशाचं काम करून 50 रुपयांची प्रसिद्धी मिळवणारे अनेक लोक आपण पाहतो, काही तर तेही करत नाहीत. अशा परिस्थितीत या गृहस्थांचं काम खरंच अलौकिक ठरतं. सुदैवानं आर्थिक मदत त्यांना मिळते, पण त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन असंच काम खरं तर गावोगावी सुरू व्हायला हवं. भिकारी असणं हे देशाला भूषणावह नक्कीच नाही. भीक मागणं किंवा मागावी लागणं हे दोन्हीही वाईटच. वृद्ध आईवडिलांना घराबाहेर काढणारी मुलं, फुकट पैसे मिळवण्याचा राजमार्ग म्हणून लहान मुलांना जबरदस्तीनं भीक मागायला लावणारे आई-वडील, कुटुंबाच्या कुटुंब भिकेला लावणारे गुंड, हे सगळं आपण ज्या देशाचे संस्कृतीचे गोडवे गातो त्या दोघांनाही न शोभणारं असं आहे. कुठल्याही एका गावामध्ये असलेली भिकाऱ्यांची संख्या पाहिली आणि विचार केला की आज भारतात फक्त खेडेगावच 6 लाखांच्या वर आहेत. शहरं निमशहरं तर वेगळीच. तर देशामध्ये तुम्ही विचार करा भिकाऱ्यांचा प्रश्न किती मोठा आहे. खरंच हे लक्षात घेऊन अंगावर शहारा येतो. कितीतरी कोवळे जीव या दुष्ट परिस्थितीत सडत असतील. कितीतरी तरुण हात देशकार्याच्या कामाला येण्याऐवजी भीक मागत असतील. कितीतरी वृद्ध अनुभवी हात आशीर्वाद देण्याकरता वर जाण्याऐवजी पोट भरण्याइतकी भीक मिळावी म्हणून खाली पसरले जात असतील. हे सगळं खरंच अस्वस्थ करणार आहे. भिकारी दिसल्यावर 2, 5, 10, 100 रुपये देऊन आपण पुण्य केल्याचं समाधान मानतो, पण त्याऐवजी त्याचं सर्वार्थानं पुनर्वसन करणाऱ्या आपल्या कथानायकासारख्या लोकांना शारीरिक, मानसिक आणि आर्थिक बळ दिल्यास ते जास्त मोठं पुण्यकर्म ठरेल. प्रत्येक गावामध्ये एक तरी असा मनुष्य निपजेल तेव्हा आपण एक देश म्हणून, एक जिवंत समाज म्हणून खऱ्या अर्थानं प्रगतीच्या मार्गावर चालायला लागू. आपल्या कथानायक सद्गृहस्थाशी बोलताना मध्ये मध्ये मेलेल्या व्यक्तीला खांदा देऊन पुण्य मिळवण्यापेक्षा जिवंत व्यक्तीला हात देऊन पुण्य मिळवावं. खांद्यावर बसलेल्यापेक्षा खांद्यावर घेणारा मोठा असतो. वेदनेलाही संवेदना असतं हे कळतं तेव्हा ती सहवेदना होते आणि वेदना ज्याला समजते तो वैद्य. हे असे मोती ओघळतात. मग मध्येच हेही समजलं की हे सद्गृहस्थ कॉलेजच्या दिवसात ऑर्केस्ट्रात गायचे. लिहिण्याची कला अवगत असल्यामुळं मित्रांना उत्तम आणि हमखास यशस्वी ठरणारी प्रेमपत्र लिहून द्यायचे. तर या ओळख करून देतो आहोत, हे आहेत डॉक्टर अभिजीत सोनवणे.
उर्फ भिकार्‍यांचा डॉक्टर, Pune. पत्ता: सोमवारी शंकराच्या मंदिराबाहेर, मंगळवारी देवीच्या देवळाबाहेर, बुधवारी गणपती, गुरुवारी दत्त आणि साईबाबा मंदिराबाहेर, शुक्रवारी मशिदीच्या बाहेर, शनिवारी शनिमारुतीच्या मंदिरापाशी आणि रविवारी चर्च समोर. संपर्क 9822267357.